मित्रांनो, आपण रोज हजारो समस्यांशी लढतो. कधी आर्थिक ओढाताण, कधी नात्यातले तणाव, तर कधी मनाची अस्वस्थता. पण विचार करा, जर या सर्व त्रासांवर एकच जालीम उपाय मिळाला तर? जगद्गुरु तुकाराम महाराज या एका अभंगात म्हणतात की त्यांची सर्व त्रासांचा नाश करून टाकला आहे. हा कोणता चमत्कार आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत तुकाराम महाराजांच्या अनुभवातून दुःखमुक्तीचा तो गुप्त मार्ग शोधणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील संघर्षाला पूर्णविराम देऊ शकतो, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विषय सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला आमचे हे आध्यात्मिक प्रयत्न आवडत असतील तर तुम्ही चॅनलचे मेंबरशिप घेऊन या ज्ञानयज्ञाचा भाग होऊ शकता. खाली दिलेल्या सुपर thanks बटनाद्वारे या कार्याला आपले लहानसे योगदान देऊ शकता, ज्यामुळे आम्हाला असेच सखोल व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. जर तुम्ही या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर आत्ता चॅनेल सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग थेट वळूया आजच्या अभंगाकडे. पावे ऐसा नाश अवघिया दिला त्रास, अविटाचा केला संग, सर्व भोगी Pandurang. ऐताच पाक संयोगाचा सकळीक, तुका म्हणे धनी सीमा राहिली होऊनी. पहिला भाग दुःख पहिला भाग जो आहे तो दुःखाच्या मुळावर घाव घालणार आहे. म्हणजे तुकोबाराय पहिल्याच ओळीत एका विरोधाभास मांडतात. नाश ही गोष्ट सहसा वाईट मानली जाते, पण तुकाराम महाराज इथे आनंदाने सांगतात की त्यांनी एक असा नाश अनुभवला आहे की ज्याने त्यांच्या सर्व त्रासांनाच संपवून टाकले आहे. माणसाला त्रास कशामुळे होतो? संतांच्या भाषेत सांगायचं झाले तर अज्ञान आणि अहंकार हेच त्रासांचे मूळ आहे. संत तुकाराम महाराजांना जेव्हा आत्मसाक्षात्कार झाला तेव्हा त्यांचा देहभाव म्हणजेच मी शरीर आहे हा भाव नष्ट झाला. जेव्हा मीच उरत नाही तेव्हा माझे दुःख देखील उरत नाही. <clears throat> भगवंताचा साक्ष शाश्वत सहवास या दुसऱ्या ओळीतून स्पष्ट होतो. अविटाचा केला संग, सर्व भोगी Pandurang. दुसऱ्या चरणात तुकाराम महाराज अवीट हा शब्द वापरतात. संसारातल्या प्रत्येक गोष्टीला वीट येतो. आपण एखादी गोष्ट खूप आवडीने घेतो, पण काही दिवसांनी तिचे कौतुक संपते. पण Pandurang हा अवीट आहे, त्याची गोडी कधीच कमी होत नाही. तुकोबा म्हणतात आमच्या तुका म्हणतात की आता माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते मी भोगत नाहीये, तर तर ते Pandurang भोगत आहे. ही शरणागतीची सर्वोच्च अवस्था आहे. जेव्हा भक्त आपले सुखदुःख भगवंताच्या चरणी अर्पण करतो तेव्हाच तो कर्मबंधनातून मुक्त होतो.
आता कष्टाविना प्राप्ती ही तिसरी ओळ सांगत असते. आयताच पाक संयोगाचा सकळीक. आयता पाक म्हणजे न राबता न कष्ट करता मिळालेला तयार अन्न. भक्तीच्या मार्गावर चालताना एक वेळ अशी येते की भक्ताला वेगळी साधना करण्याची गरज उरत नाही. परमात्म्याचा आणि जीवाचा जेव्हा संयोग होतो तेव्हा आनंदाचा पाऊस आपोआप पडू लागतो. ज्याप्रमाणे एखाद्या मुलाला आईच्या प्रेमासाठी कष्ट करावे लागत नाही, ते त्याला आयतेच मिळते, तसं तुकोबांचे Vitthal आचे प्रेम आणि साक्षात्काराचा आनंद हा आयता मिळत आहे. हे सकळीक म्हणजे पूर्ण संयोग आहे. आता शेवटची ओळ म्हणजे तृप्तीची परिसीमा येथे सांगितलेली आहे. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, धनी हा शब्द वापरतात, याचा अर्थ तृप्ती. संसारी माणसाची भूक कधी भागत नाही, पण तुकाराम तुकाराम महाराज म्हणतात आता मी पूर्णपणे तृप्त झाला आहोत. त्यांच्या आनंदाला आता सीमा नाही उरलेली. त्या स्वतः त्या स्वतःच त्या आनंदाची सीमा बनले आहेत. मित्रांनो, हा तुकाराम महाराजांचा अभंग आपल्याला हेच शिकवतो की जोपर्यंत आपण स्वतःच्या कर्माचे ओझे वाहतोय तोपर्यंत आपण त्रस्त राहणार आहोत. ज्या दिवशी आपण विटाचा संग करू आणि सगळं काही त्या Pandurang आवर सोडू, त्या दिवशी आपल्याला हीच धनी प्राप्त होतील. तुम्हाला तुकाराम महाराजांचा हा अनुभव कसा वाटला? तुमच्या जीवनात तुम्हाला कधी असा आयता पाक म्हणजे ईश्वरी कृपा अनुभवता आली आहे का? एक कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. संतांचे विचार घराघरात पोहोचवणे हीच खरी सेवा आहे. पुढच्या भागात भेटू एका नवीन अभंगासह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.